ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाचं हे थेट प्रक्षेपण सम्यक क्रांती चॅनलच्या माध्यमातून आपण बघत आहात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आज
पटकन ये, मागे मागे वा. सर्व मागे जा, मागे जा. फोटो सगळे मागे जा, मागे जा, पटकन मागे जा, पटकन मागे जा. वा मागे.
आपण आज ते स्वीकारतोय. खरं म्हणजे आज असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सावित्रीबाई फुले नसत्या तर आपला देश, समाज 50 वर्ष मागे गेला असता. ही वस्तुस्थिती आहे, हे कटू सत्य आहे. आणि म्हणून शिक्षणाची ज्योत महिलांच्या हाती देऊन समाजाला नवा प्रकाश दाखवण्याचं काम सावित्रीबाईंनी केलं. शेतकरी, मजूर स्त्री पुरुषांसाठी रात्रशाळा काढली, अनाथ बालकांसाठी आश्रमशाळा काढल्या. घरचा मगाशी मला भुजबळ साहेब दाखवत होते ती आपले त्या शिल्प, त्या शिल्पामध्ये दाखवलंय काय काय प्रसंग आले त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यातून कसंही त्यांनी पुढे निभावून गेल्या आणि समाजाला देखील त्यांनी सोडलं नाही. त्यांची जिद्द आणि चिकाटी त्या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या घरचा पाण्याचा हौद अस्पृश्यांना खुला केला, त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. काशीबाई नावाच्या विधवेचा मुलगा दत्तक घेतला, त्या मुलाचं देखील तिथं छायाचित्र आहे शिल्पामध्ये. आणि त्या मुलाला सावित्रीबाईंनी डॉक्टर केला आणि खऱ्या अर्थाने हे त्यांचं मोठेपण आहे. सत्यशोधक समाजातर्फे पुणे परिसरात 52 अन्नछत्र उघडली. त्या काळात दुष्काळ होता, आणि जेव्हा जेव्हा रोगराई आली त्या त्यावेळेस देखील समाजाच्या मागे हे दोघंही उभे राहिले. हा देखील एक सगळ्यांसाठीच एक प्रेरणा देणारा काय उपक्रम आहे. खरं म्हणजे एवढं आपण जेव्हा त्यांनी मगाशी मला भुजबळ साहेबांनी दाखवता दाखवता एक शिल्पही दाखवलं. 1860 मध्ये फुले दाम्पत्याच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. मात्र या दोघांनी समाजासाठी एवढं काम केलं, एवढं काम केलं, त्यांचं एवढं कार्य मोठं होतं की सुदैवाने हत्येचा कट करणाऱ्यांचं देखील मतपरिवर्तन झालं. कारण अशी माणसं समाजात पाहिजेत, म्हणून ही टिकली पाहिजे, ही भावना त्या मारेकऱ्याच्या देखील मनामध्ये निर्माण झाली. हे सावित्रीबाईंचं मोठेपण आहे.